शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी इथं महाप्रसादातून विषबाधा झालेल्या रुग्णांच्या प्रकृतीत जलद गतीनं सुधारणा होतीये. अनेक रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडीत इथल्या यात्रेनंतर अनेकांना महाप्रसादातून विषबाधा झाल्याचं स्पष्ट झालंय. शिवनाकवाडी अब्दुललाट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयासह काही खाजगी रुग्णालयात बाधितांवर उपचार सुरू होते. आयजीएमच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य यंत्रणेनं जलद गतीनं उपचार केले. घटनेचं गांभीर्य ओळखून आमदार राहुल आवाडे, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी आयजीएम रुग्णालयाला भेट दिली. रुग्णालयातील अपुरी यंत्रणा आणि औषधांची निकड लक्षात घेऊन अनेक सामाजिक संघटनांनी दातृत्वाचा हात पुढं केला. आयजीएम रुग्णालयात दोनशे चार जणांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यापैकी अनेकांची प्रकृती स्थिर झाली आहे. बहुतांश लोकांवरील उपचार पूर्ण झाले आहेत. बरं झालेल्या रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. एकूणच रुग्ण बरे होण्याचं प्रमाण चांगलं असल्यानं शिवनाकवाडीला दिलासा मिळालाय.